नमस्कार. जीवन जगण्याची कला या विचार मालिकेमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपले आजचे आठवे विचारपुष्प आहे, लोक काय म्हणतील. आजकाल आपल्या बहुतेकांचं आयुष्य हे लोक काय म्हणतील या विचाराने चालू होतं. मला काय वाटतं, माझ्यासाठी काय योग्य आहे यापेक्षा लोकांना काय वाटतं, ते काय म्हणतील यानुसार आपली कृती बदलत असते. आपली परिस्थिती साधी गाडी घेण्याइतपत असेल, पण लोक काय म्हणतील की ही जुनी मॉडेल आहे हा विचार मनात येतो. मग ऐपत नसताना, आवश्यकता नसताना किंवा परवडत नसताना केवळ लोक काय म्हणतील याचा विचार करून आपण कर्ज काढून मोठी गाडी घेतो आणि बराचसा काल कर्ज फेडण्यात घालवतो. आपल्या घरातील राजूला कमी मार्क्स मिळाले म्हणून पालकांना राग येत नाही, पण लोक काय म्हणतील की त्यांच्या राजूला कमी मार्क्स मिळाले याचा बहुतेक पालकांना राग येतो. लोक काय म्हणतील हा विचार आपला पाठलाग सोडत नसतो. आपल्याला काय वाटतं त्यापेक्षा लोकांना काय वाटतं तसे जीवन आपण जगत असतो. मग ते मनाला आवडत अस नसेल तरी चालतं. यात जीवनाची होरपळ होत असते. इतर जण काय म्हणतील या विचाराच्या नादात आपण आपल्या जीवनाची मजा घालवत असतो. एखादी वाईट कृती करताना हा विचार नक्कीच करावा की लोक काय म्हणतील. पण जीवनातले चांगले निर्णय, चांगली कृती, आपल्या प्राप्त परिस्थितीनुसार जीवन जगताना लोक काय म्हणतील हा विचार करतो व त्यानुसार स्वतःच्या मनाविरुद्ध ओढाताण करून घेणे हे कितपत योग्य? मुळात प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष आहे, स्वप्न आहेत, त्यामुळे प्रत्येकजण स्वतःच्या आयुष्यात व्यस्त आहे. इतरांच्या आयुष्यात काय चाललं आहे हे पाहायला आजकाल कुणाला वेळ आहे? त्यामुळे उगाचच लोक काय म्हणतील हा विचार करत राहणे योग्य नाही. आपल्याला काय वाटतं, आपल्या घरातील व्यक्तींना काय वाटतं, आपल्यासाठी काय योग्य आहे, काय महत्त्वाचे आहे या विचाराला महत्त्व द्या आणि त्यानुसार आनंदी जीवन जगा. धन्यवाद.